पाऊण तास झाला बसला तरी.
मी येत नाही बाबा, कुठला साहेब येत मला माहित नाही. नको नको, ते कामच नको मला, ते राहू दे, देऊन टाक मला त्या दप्तरला.
नाव सांगा, नाव सांगा.
कुमार नामदेव मोरे माझं नाव आहे.
हा, कुठनं आला तुम्ही?
शिंगडगाववरून आलो.
हा, काय तुमची समस्या होती इथं?
माझ्या शेताला आमची भावकी रस्ता देत नाही, एक गटातली जमीन आहे. तहसीलदारकडे सगळं नोंदवलं मी. मग तहसीलदारकडनं मला ही पावती मिळाली, ते पावती घेऊन इथं आलो ह्या ऑफिसला, त्यांनी नोंद करून घेतलं. मग त्या तारखेप्रमाणे मी इथं हजर झालो, पण मला काय तर किंमत द्यायला तयार नाही. एक तास बसलो मी, मला चक्कर यायला लागले. त्यांनी तिकडंच जे सूटबूटवाले येते त्यांचे कामं करते. आणि मी काय केलो, मग माझं बी काम करायला पाहिजे ना, त्यांनी काम करायलाच तयार नाही. म्हणून मी काय म्हणलो, मी नग्न आंदोलन करतो इथं, वेळ पडली तर वर्षा बंगल्यावर जातो मी मुंबईला. हां, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसला जाऊन भेटतो.
मग आता तुमचं काम झालं का?
अजून आत्ता तयार करून दिलेत नकाशा, न कपडे काढल्यावर नकाशा तयार होतोय या सोलापूरच्या ऑफिसला. हां, म्हणजे एवढं निर्लज्ज ऑफिस झालं हे, ह्याला काय कळत नाही, माणसं समजत नाही याला. फक्त याला नोटा पाहिजे, नोटा. नोटा दिले की तुमचं काम गपचूप चार खोलीच्या आतमध्ये. आम्ही नोटा देणार कुठनं? का चोऱ्या करायला शिकवणार का सरकार आम्हाला? आम्ही चोरी करत नाही, आम्ही वयस्कर आहे, मग ह्यांना पैसे कुठनं आणून देऊ?
तुम्ही दक्षिण सोलापूरमध्ये केलं होतं.
हां, हे असं केल्यावर हे माझं काम इथपर्यंत आलंय, नाहीतर माझं काम आज कदापि हे लोक केले नसते. असं आहे.